राम राम शेतकरी बंधूंनो, मी karhale D R N आपल्या karhale nine nine channel मध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, आज चौदा सप्टेंबर आणि चौदा सप्टेंबर तर सर्वदूर काही ठिकाणी सकाळपासूनच फार जोराचा पाऊस आपल्याकडे चालू झालेला आहे. यापूर्वी मी संदेशमध्ये सांगितलं होतं की आपल्याकडे तेरा तारीख आणि चौदा तारखेला मुसळधार पाऊस होणार आहे, परंतु यापेक्षाही जास्त पाऊस येणाऱ्या अठरा तारखेपर्यंत काही भागामध्ये पडणार आहे. तेव्हा हा पाऊस कुठे कमी आणि कुठे जास्त पडणार आहे तो मी कमी वेळामध्ये तुम्हाला देणार आहे. परंतु खास गोष्ट म्हणजे या काही भागामध्ये सतरा तारखेला विशेष करून आपल्याकडे मेघगर्जनेचा आवाज फार जोरदार आणि कानाला असह्य असा होणाऱ्या या मेघगर्जना होणार आहेत आणि या मेघगर्जनेसोबतच विजेंचा कडकडाट सुद्धा फार राहणार आहे. तेव्हा शेतकरी बंधूंनो, उद्या येणाऱ्या पंधरा तारखेला आपल्याकडे सातारा असेल, नाशिक असेल, कोल्हापूर असेल, सोलापूर असेल, अहिल्यानगर आहे, नाशिकचा जो काही परिसर आहे या परिसरामध्ये उद्या या पावसाला जोरदार सुरुवात होणार आहे. परंतु संध्याकाळी पाचच्या नंतर या भागामध्ये मात्र सोलापूर असेल, लातूर असेल, त्यानंतर तुळजापूर असेल, अहिल्यानगर असेल, या भागामध्ये मुसळधार पाऊस रात्री पडणार आहे. परंतु पंधरा सोळा या तारखांना मध्यम स्वरूपाचा राहील, परंतु सतरा आणि अठरा तारखेला मात्र फारच जोरदार आणि नुकसानकारक असा पाऊस आपल्या राज्यामध्ये परत एकदा सर्वदूर होणार आहे. तेव्हा शेतकरी बंधूंनो, फार कमी वेळामध्ये तुम्हाला ही माहिती देत आहे. हा संपूर्ण व्हिडिओ तुम्ही व्यवस्थित पहा व इतर शेतकऱ्यांना शेअर करण्याचा प्रयत्न करा. त्यामध्ये सोळा तारखेला आपल्याकडे परभणी जिल्ह्यामध्ये पूर्णा, वसमत, गंगाखेड, पालम, राणी सावरगाव, जिंतूर या भागामध्ये मुसळधार पाऊस अतिवृष्टी सदृश्य नसणार, परंतु सततधार हा पाऊस राहिल्या कारणाने या पावसामुळे या जिल्ह्यामध्ये नुकसानीची पातळी ओलांडणार आहे. तेव्हा शेतकरी बंधूंनो, सोळा तारखेला आपल्याकडे नांदेड, लातूर, हिंगोली, जालना, छत्रपती संभाजीनगर, परभणी या जिल्ह्यांमध्ये जोरदार पाऊस होणार आहे. परंतु सतरा तारखेला मात्र हा याचं जे स्वरूप आहे याचं स्वरूप विशाल राहणार आहे. यामध्ये सर्वात जास्त पाऊस जो आहे तो परभणी जिल्हा, नांदेड जिल्हा, लातूर, सोलापूर, या भागामध्ये राहणार आहे. तर या ठिकाणी हा पावसाचं प्रमाण तर जास्त राहीलच, परंतु नांदेड जिल्ह्यामध्ये मात्र परत एकदा हिमायतनगर, भोकर आणि वसमत, हिंगोली जिल्ह्यामधलं जे काही वसमत तालुका आहे या तालुक्यामध्ये अठरा तारखेला संध्याकाळी आठच्या नंतर अतिवृष्टी सदृश्य असा पाऊस होणार आहे. सतरा आणि अठरा तारखेला आपल्याकडे ढगांचा गडगडाट हा सर्वदूर आणि फार या मेघगर्जनेसोबत हा पाऊस आपल्याकडे पडणार आहे. तेव्हा शेतकरी बंधूंनो, आजपासून तर उद्याच्या येणाऱ्या अठरा तारखेपर्यंत हा पाऊस आपल्याकडे राहील. तसंच खानदेशचा जो काही भाग असेल, खानदेशमध्ये जसं की जळगाव आहे, धुळे, नंदुरबार, यावल, त्यानंतर रावेर, अमळनेर या ठिकाणी सोळा, सतरा आणि अठरा या तारखेला चांगला जोरदार सर्वदूर पाऊस राहणार आहे. विदर्भातला जो काही परिसर आहे, विदर्भामध्ये जसं की लोणार आहे, वाशिम आहे, मेहकर आहे, बुलढाणा या ठिकाणी सतरा तारखेला जोरदार पाऊस होणार आहे. तसंच हा पाऊस मलकापूर असेल, अकोला असेल, अकोट असेल या भागामध्ये हा जोरदार राहील. तसंच सतरा तारखेला बुऱ्हाणपूर असेल या भागामध्ये सर्वात जास्त हा पावसाची तीव्रता राहणार आहे. तसंच विदर्भाचा जो काही पूर्व भाग आहे जसं की यवतमाळ असेल, वर्धा असेल, आर्वी असेल, वरुड असेल, अमरावती असेल या भागामध्ये सतरा आणि अठरा तारखेला मुसळधार पावसाची शक्यता आहे. तेव्हा शेतकरी बंधूंनो, हा पाऊस आपल्या राज्यामध्ये सर्वदूर राहणार आहे. तसंच पश्चिम महाराष्ट्राचा जो काही भाग आहे, जसं सांगितल्याप्रमाणे अगोदर बी सोलापूर आहे, कोल्हापूर आहे, तुळजापूर आहे, पंढरपूर आहे या भागामध्ये सतरा आणि अठरा तारखेला पाऊस राहील. तसंच हा पाऊस आपल्याकडे सोळा तारखेपासून तर अठरा तारखेपर्यंत सर्वदूर राहणार आहे. बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा हा पाऊस सर्वदूर राहील. यामध्ये अहिल्यानगर आहे, धाराशिव आहे, केज आहे, या ठिकाणी हा चांगला पाऊस पडणार आहे. तेव्हा शेतकरी बंधूंनो, हा संदेश इतर शेतकऱ्यापर्यंत आवर्जून पोहोचवा आणि सतरा आणि अठरा तारखेला शक्यतो बाहेर जाण्याचा जो काही प्लान असेल, तुमचा निर्णय असेल तो रद्द करून घरी व्यवस्थित थांबलेलं सर्वात उत्तम आणि हा संदेश इतर शेतकऱ्यापर्यंत आवर्जून पोहोचवाल अशी मी अपेक्षा करतो. ही मी आपली रजा घेतो व हवामानाचा अचूक अंदाज आणि पाऊस कुठे केव्हा किती वाजता पडणार आहे त्याबद्दल मी तर सांगितलेले आहे. परत एकदा सांगतो की आपल्याकडे सतरा आणि अठरा तारखेला नांदेड जिल्ह्यामध्ये भोकर असेल, कंधार असेल, त्यानंतर लोहा आणि वसमत या ठिकाणी अतिवृष्टी होणार आहे. तेव्हा शेतकरी बंधूंनो, हा संदेश तिथल्या शेतकऱ्यांपर्यंत आवर्जून पोहोचवा.
सोळा तारखेला मात्र पूर्णा, वसमत, गंगाखेड, पालम, लोहा, राणी सावरगाव या ठिकाणी पडेल. पूर्णेचे माझे जे सुमित कोतावार जे आहेत त्यांना हा संदेश पोहोचला असेल, त्यांनी हा संदेश इतर शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. तोपर्यंत मी रजा घेतो व पुढील संदेश मी तुमच्यापर्यंत आवर्जून पोहोचवेल. आणि शेतकरी बंधूंनो, तुम्ही माझं चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा व इतर शेतकऱ्यांना शेअर करा. धन्यवाद.